नमस्कार मित्रांनो, भारत हा फक्त विविध संस्कृती आणि परंपरासाठी नव्हे तर जगातील उत्तम आंब्यांसाठीही प्रसिद्ध आहे. आज आपण जाणून घेऊ भारतातील पाच सर्वात प्रसिद्ध आंबे आणि ते कोणत्या भागात उगम पावतात. चला तर मग सुरू करूया. नंबर एक, हापूस. सर्वप्रथम नंबर लागतो आंब्यांचा राजा हापूस. हा आंबा मुख्यतः महाराष्ट्रातील रत्नागिरी आणि देवगड भागात आढळतो. त्याचा गोडसर चव, मऊसूद लगदा आणि अप्रतिम सुगंध यामुळे तो जगभर प्रसिद्ध आहे. नंबर दोन, दशहरी आंबा. दशहरी आंबा हा उत्तर प्रदेशातील मलिहाबाद भागात सर्वाधिक आढळतो. त्याचा रंग हिरवट पिवळसर असतो आणि चव अतिशय मधुर असते. हा आंबा लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचाच आवडीचा आहे. नंबर तीन, केसर. गुजरातमधील गीर सोमनाथ आणि जुनागड भागातील केसर आंबा त्याच्या चमकदार केशरी रंगासाठी प्रसिद्ध आहे. हापूसनंतर सर्वाधिक लोकप्रिय असलेला हा आंबा त्याच्या विशिष्ट सुवासामुळे ओळखला जातो. नंबर चार, लंगडा आंबा. बिहार आणि वाराणसी भागातील सुप्रसिद्ध लंगडा आंबा हा आपल्या टोकदार आकारामुळे आणि लज्जतदार चवीसाठी ओळखला जातो. नाव जरी लंगडा असला तरी त्याची चव कुठल्याही आंब्यापेक्षा कमी नाही. नंबर पाच, बदामी आंबा. बदामी आंबा हा दक्षिण भारतातील एक प्रसिद्ध प्रकार आहे. हापूसप्रमाणेच त्याची चव गोडसर असून त्याला कर्नाटकी हापूस असेही म्हणतात. हा आंबा विशेषतः कर्नाटकात उगवतो. तर मित्रांनो, हा होता भारतातील पाच प्रसिद्ध आंब्यांचा प्रवास. तुम्हाला यापैकी कोणता आंबा सर्वात जास्त आवडतो? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नव्या मजेदार व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.